कोणत्याही व्यापार किंवा व्यवसायामध्ये आता केवळ पुरुषांची मक्तेदारी राहिली नाही. महिलांमध्ये प्रचंड क्षमता असून योग्य संधी मिळाली तर त्या संधीचे सोने करतात. चंद्रपूर जिल्ह्यातील तीन लक्ष महिला भगिनी महिला बचत गटांशी जुळल्या आहेत. या बचत गटांना दोनशे ब्याण्णव कोटींचे अर्थसहाय्य करण्यात आले असून चंद्रपूर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे आणि ही आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. भविष्यात सुद्धा ही वाटचाल अशीच पुढे जाणार असून बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक स्वातंत्र्याच्या क्षेत्रात चंद्रपूर जिल्हा आदर्श ठरेल, त्यातून आत्मनिर्भरता आणि स्त्री शक्तीचा जागर वाढेल असा विश्वास राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य तसेच मत्स्य व्यवसाय मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला आहे. चांदा क्लब ग्राउंड येथे जिल्हा प्रशासन आणि जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालयाच्या वतीने आयोजित महिला मार्गदर्शन मेळाव्यात पालकमंत्री मुनगंटीवार बोलत होते.
आर्थिक स्वातंत्र्याच्या दृष्टीने ही अनेक योजनाच्या मार्गदर्शनाची मशाल देण्याचा कार्यक्रम होता. आम्ही अभिमानाने सांगू शकतो की या महाराष्ट्रामध्ये तीनशे कोटी रुपयाचं बचत गटांना कर्ज वितरण करत महाराष्ट्रामध्ये आम्ही क्रमांक एकवर आहोत. आत्ता आम्ही बचत गटासाठी डी मार्ट रिलायन्सपेक्षाही उत्तम मॉल तयार करण्यासाठी या ठिकाणी एक अकरा एकर जागा निश्चित केली आहे आणि एक उत्तम मॉल ज्यामध्ये बचत गट त्यांनी निर्माण केलेल्या वस्तू तिथं वितरित करू शकेल. दुसरा आम्ही निर्णय जिल्हाधिकारी, मी आणि मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांनी केला आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये ज्या छोट्या गोष्टी आहेत, जे मुंबई किंवा पुण्याचे कॉन्ट्रॅक्टर महाविकास आघाडी किंवा काँग्रेसचं सरकार असल्यापासून ज्या पद्धतीचे निर्णय केले की साधा आश्रमशाळेचा भाजीपाला आहे मुंबईवाले का देतील, तर आम्ही निर्णय केला की आम्ही आपल्या जिल्ह्यापुरतं सरकारला सांगणार आहोत, एक तर महाराष्ट्रात हा बदल केला पाहिजे आणि आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये गणवेश असेल, भाजीपाला असेल, दूध असेल, अंडे असेल, केळी असेल, अन्नधान्य असेल, हे बचत गटानेच दिले पाहिजे. यासोबत संरक्षणासाठी विशेष योजना ही राज्य सरकार करते आहे आणि या माध्यमातून माझा विश्वास आहे की हा आमच्यासाठी आजचा दिवस फक्त मार्गदर्शन मेळावा नाही, तर आमचा जिल्हा याही क्षेत्रामध्ये पहिल्या तीनमध्ये यावा या दृष्टीने केलेलं हे नियोजन आहे.